आज मी दाखवणार आहे एकदम खास अंगारकी चतुर्थी व गणेश उत्सव स्पेशल रेसिपी गुलकंदने भरलेलं पान मोदक. अगदी सोप्या पद्धतीने, कमी वेळेत आणि थोड्याच साहित्यामध्ये तयार होणारी जी रेसिपी आहे ती अतिशय स्वादिष्ट, सुगंधी आणि परफेक्ट आहे प्रसादासाठी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. 3 खाण्याचे पान घेतलेले आहेत, ते आपण मोडून घेणार आहोत. याला नागवेलीचे पानं किंवा मग बिटल लीफ असंही म्हणतात. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप साखर ॲड करणार आहोत आणि हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये डेसिकेटेड कोकोनट 1 कप ॲड केलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हलकंसं रोस्ट करायचं 2 मिनटासाठी. मग त्यामध्ये आपण 1/4 कप मिल्क पावडर ॲड करणार आहोत. पण मिल्क पावडर नसेल तर दूधचं प्रमाण जास्त करायचं आहे. ते पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच मी तुम्हाला की दूध किती ॲड करायचं. आता याच्यामध्ये आपण पान आणि शुगरचं मिश्रण ॲड केलेलं आहे. आणि जर तुम्ही मिल्क पावडर स्किप करत असाल तर दूध अर्धा कप घ्यायचं आहे, पण मी मिल्क पावडर पण वापरले आहे म्हणून मी दूध 1/4 कप वापरते आहे. आता ह्या मिश्रणाला आपण हलकं गरम करून घ्यायचं आहे. साखर आणि दुधाचं पाणी सुटेल आणि याला छान बाइंडिंग येईल. गुठळ्या न होऊ देता सारण छान आपल्याला एकदम मंद आचेवर घट्टसर असं रेडी करून घ्यायचं आहे. आता याला जे मिश्रण आहे त्याला खूप लाईट कलर आलेला आहे म्हणून मी 1 ड्रॉप ग्रीन कलर ॲड केला आहे. याला छान मिक्स करायचं. हे मिक्स झालं छान की याला थंड होऊ द्यायचं आहे. सारण बघा, मी कन्सिस्टन्सी दाखवते. पॅन सोडता आहे आणि स्पॅच्युल्याला सुद्धा चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. ते थंड होतं तोवर आपण स्टफिंग रेडी करून घेऊया. 1 चमचा गुलकंद, 2 काजू, 2 बदाम, 2 टीस्पून टुटी फ्रुटी, हाफ टीस्पून बडीशोप किंवा फिनेल सीड्स, 1 टीस्पून डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं ड्राय वाटत होतं म्हणून मग मी जे आपण आउटर स्टफिंग रेडी केलेलं होतं त्याच्यातनं 1 चमचा स्टफिंग घेऊन याला बाइंडिंग करून घेतलेलं आहे. आपल्याला आतलं सारण हलकं ओलसर हवं आहे. आता साच्याला तूप लावून घ्यायचं आहे. हा मोदकचा साचा आहे. जे नवीन असतील त्यांना मी सांगते की हा अशा पद्धतीने लॉक असतो, साईडने ओपन करून अशा पद्धतीचा हा साचा आपण वापरायचा असतो. आता जे आपण पानचं रेडी करून घेतलेलं होतं मिश्रण ते आपण आउटरला वापरणार आहोत. तर ते बघा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मधोमध आपल्याला खोलगट असा भाग करून घ्यायचा आहे स्टफिंग भरण्यासाठी. स्टफिंग छान भरून घ्यायची आहे आणि आता आपण साचा क्लोज करणार आहोत. साचा बघा दाबून क्लोज करा, एक्स्ट्राचं सारण बाहेर येईल ते काढून घ्या आणि सारण छान हाताने दाबत हे करा, म्हणजे मग आपला मोदक पोकळ होणार नाही आणि तुटणार नाही, भरगच्च असा मोदक तयार होईल. किती इझिली साच्यातनं सुटलेला आहे मोदक बघू शकता. अशा पद्धतीने आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. तर बघा किती सुरेख झालेला आहे हा. आता हा मोदक प्लेन प्लेन वाटतो बाहेरून, तर जर तुम्हाला वाटते की ह्या मोदकला कलरफुल करावं तर टुटी फ्रुटी, बडीशोप किंवा मग चांदीचं वर्क पण करू शकतात, नाही तर गुलाबाच्या पाकळ्या पण वापरू शकतात. तर मेन मुद्दा तर टेस्टचा आहे, टेस्टमध्ये तर भन्नाट झालेले आहेत. लुकवाईज तुम्ही तुमच्यानुसार काही चेंजेस करू शकतात. आता पुन्हा सेम पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा की हे मोदक तुम्ही ऑलरेडी बनवलेत की पहिल्यांदा बघत आहात, आणि पहिले बनवलेत तर तुम्हाला ही कसे वाटतात, कारण की आमच्याकडे खूप फेवरेट हे मोदक आहेत. तर रेसिपीला पुढे कंटिन्यू करूया. आता बघा हा किती कलरफुल असा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक आपण तयार करून घेणार आहोत. हे मोदक तुम्ही आरामात 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि तुमच्याकडे मोदकचा साचा नसेल तर लाडूचा शेप देऊन सुद्धा तुम्ही हे बनवून घेऊ शकतात. तर नक्कीच गणेश उत्सव येतोय जवळ, ट्राय करून बघा, खूप सुरेख होतात हे मोदक. आणि स्टफिंग पण बघा, आपण वेगळा कलर वापरलेला नाही आहे म्हणून स्टफिंग फार काही वेगळं दिसत नाही आहे, पण चवीला अप्रतिम लागतात हे मोदक. ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.